पिपरी पुनर्वसन येथे सेवा पंधरवाडा अभियानाअंतर्गत विविध उपक्रम, महापारेषण विभागाचा विशेष पुढाकार. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती दरम्यान सेवा पंधरवाडा हा अभियान साजरा केला जात आहे व मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानालाही सुरुवात झालेली आहे. या अभियानादरम्यान अभियानाचे मुख्य घटक सुशासनयुक्त पंचायत तयार करणे, सक्षम पंचायत, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, गाव होईल समृद्ध राज्य होईल प्रगत आदी शासकीय उपक्रम राबवण्यात येत आहेत. या अभियानाचा भाग म्हणून पिपरी पुनर्वसन येथे ग्रामपंचायत पिपरी व महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी महापारेषण विभाग भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिपरी येथील परिसरात विविध फळ वृक्षांचे व इतर प्रजातींच्या वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी विभाग भंडारातर्फे शालेय विद्यार्थ्यांना नोटबुक, पेन इत्यादी शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी कार्यकारी अभियंता ठाकरे यांनी वृक्ष लागवडीचे महत्त्व पटवून दिले व विद्युत उपकरणे हाताळण्याबाबत त्यांच्यापासून आपली सुरक्षा कशी करावी व महापारेषणाच्या कार्यप्रणालीबाबत मार्गदर्शन केले. सरपंच देवीदास ठवकर, ग्रामपंचायत अधिकारी प्रीती वैद्य, ग्रामपंचायत सदस्य नाशिक चवरे व उपस्थित अधिकारी यांनी या अभियानाचे महत्त्व पटवून दिले व या अभियानात सर्वांनी सहभागी होऊन ते यशस्वी करण्याचे आवाहन केले. या स्तुत्य उपक्रमात महापारेषण विभाग भंडारा येथील कार्यकारी अभियंता ठाकरे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता बनसोड, पचारे, गद्यमवार, भरणे, नागपुरे, कुमरे, तलमले, केराम, चांदेकर, पवनीकर, भगत, सातपुडे, शिंदे, विनोद पेन्शने, सरपंच देवीदास ठवकर, ग्रामपंचायत अधिकारी प्रीती वैद्य, ग्रामपंचायत सदस्य नाशिक चौरे, मुख्याध्यापक ईश्वर नाकाडे, केंद्रप्रमुख अशोक भुरे, शिक्षिका लता भोयर, पूजा मोहदुरे, अंगणवाडी सेविका उषा गाडवे, पायल चौरे, नितीन मेश्राम, ग्रामपंचायत कर्मचारी शिवदास सेंडे, उन्नती चौरे, विवेक घुले, विद्यार्थी व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. हा उपक्रम महापारेषण भंडारा विभागाच्या विशेष पुढाकारातून राबवण्यात आला. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.